नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या जोडीदाराच्या मनात तुम्हाला गमवण्याची भीती कशी निर्माण करायची? जर तुम्हालाही तुमच्या नात्यात तीव्रता वाढवायची असेल तर खात्री बाळगा की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला नक्कीच भेटेल. मुळात नात्याचा असा टप्पा येतो जिथे आपल्याला आपल्या जोडीदाराला गमावण्याची भीती वाटते, पण त्याचवेळी आपल्याला हे वाटत असतं की जोडीदारालाही आपल्याला गमावण्याची भीती वाटली पाहिजे. आपण हेही इच्छितो की जोडीदार आपल्याला योग्य तो मान सन्मान देईल, आपल्या प्रेमाची किंमत समजून घेईल आणि आपल्या अस्तित्वाची जाणीव ठेवेल. पण खूप असं होत नाही. काही अशा चुका आपण करतो ज्या आपल्या जोडीदाराच्या मनात आपल्याला गमावण्याची भीती निर्माण करत नाहीत. पण आज मी अशा काही चुका आणि त्यांची कारणं सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही नात्यात तुमची किंमत वाढवू शकता आणि तुमचा जोडीदारही तुम्हाला गमावण्याची भीती बाळगेल. मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर चला मेन मुद्द्याकडे वळूयात. सर्वात पहिल्यांदा सर्वात मोठ्या चुकीबद्दल बोलूया. अनेक वेळा आपण आपल्या जोडीदाराचे प्रेम मिळवण्यासाठी रडतो, त्याच्या प्रेमाची भीक मागतो आणि ही सर्वात मोठी चूक असते. एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या, जर तुम्हाला तुमच्या नात्यात तुमची किंमत वाढवायची असेल, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा जोडीदार तुमच्या प्रेमाची खरी किंमत समजावा, तर तुम्ही कधीही रडून किंवा स्वतःला कमकुवत दाखवून हे सिद्ध करू शकत नाही. जर तुम्ही देखील ही चूक करत असाल, जसं की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, प्लीज माझ्याशी एकदा तरी बोल, सतत वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करत असाल, मेसेज करत असाल, तर ही मोठी चूक आहे आणि ती तुम्ही आत्ताच थांबवली पाहिजे. कारण बहुतांश प्रकरणामध्ये असं होतं की समोरचा व्यक्ती गोंधळून जातो. तो स्वतःलाच विचारतो, मी असं का करत आहे? मला कधी वाटलंच नव्हतं की मी या व्यक्तीसाठी इतकं रडेन. मी कधी विचारही केला नव्हता की याने मला इग्नोर केल्यावर मी असं वेड्यासारखं वागेन. पण सत्य हे आहे की तुम्ही स्वतःच तुमचं नुकसान करत आहात. तुमच्या सततच्या मागे लागण्याने तुमची किंमत वाढत नाही, उलट ती कमी होत जाते. यामुळे तुमच्या जोडीदाराला अजून अधिक तुम्हाला दुर्लक्षित करण्याचा आत्मविश्वास मिळतो. त्यामुळे जर तुम्ही एखाद्याचा आदर आणि प्रेम मिळवू इच्छित असाल तर लुझर बनून ते कधीही मिळू शकणार नाही. त्यामुळे ही चूक आजच थांबवा, कारण हे तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट सांगायची झाली तर ती म्हणजे ती गोष्ट अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जोडीदाराला हे समजले पाहिजे की जर त्यांना तुमचं प्रेम आणि सन्मान हवा असेल तर त्यांनाही तुम्हाला प्रेम आणि सन्मान द्यावा लागेल. ही गोष्ट समजवण्यासाठी मी तुम्हाला एक छोटं उदाहरण देते ज्यामुळे तुम्हाला या संपूर्ण संकल्पनेची जाणीव होईल.
मित्रांनो, समजा तुम्ही एका कंपनीसाठी काम करत आहात आणि ती कंपनी तुम्हाला दरवर्षी बारा लाख रुपयांचं पॅकेज देते. त्या बदल्यात तुम्ही त्या कंपनीसाठी दररोज बारा तास मेहनत घेताय. पण हळूहळू कंपनीने तुमचं पॅकेज कमी करत नेलं आणि आता तुम्हाला फक्त सहा लाख रुपये देऊ लागली, पण तरीही तुम्ही तसाच बारा तासांचा मेहनतीचं काम करत राहिलात. अशा परिस्थितीत कंपनी कधीही तुमचा पगार पुन्हा वाढवणार नाही, कारण तिला हे कळून चुकतं की तुम्ही पूर्वी बारा लाखांमध्ये जे काम करत होता तेच काम तुम्ही आता सहा लाखांमध्येही करत आहात. त्यामुळे कंपनी आपला तोटा कधीच सहन करणार नाही, उलट तुमच्याकडून अधिक फायदा मिळवत राहील. हीच परिस्थिती नात्यात देखील लागू होते. जर तुमच्या जोडीदाराला हे कळलं की तुम्ही त्याच्या वागण्यावर काहीही फरक पडू द्यायचा नाही, ते तुमच्याशी प्रेमाने बोलत किंवा उद्धटपणे वागत, राग काढत किंवा तुम्हाला सतत दुर्लक्ष करत असत, तरीही तुम्ही त्यांच्या जवळच राहणार, तर ते तुम्हाला अधिकच दुर्लक्षित करायला लागतात. कारण त्यांना हे स्पष्ट दिसतं की त्यांचं वागणं काहीही असलं तरी तुम्ही त्यांच्याच मागे असणार आहात. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या नात्यात स्वतःची किंमत वाढवायची असेल तर समोरच्या व्यक्तीला हे जाणून द्या की प्रेम आणि सन्मान एकतर्फी नसतो, तो दोन्ही बाजूंनी समान असला पाहिजे, अन्यथा नात्याचं संतुलन बिघडतं. तर मित्रांनो, खरंच ही गोष्ट तर तुम्हाला खरं वाटतच असेल. तर मित्रांनो, आता मी पुढची गोष्ट सांगते. अनेकदा तुमच्या जोडीदाराला हे चांगलंच माहीत असतं की तुम्ही त्यांना सोडून कुठेही जाणार नाही, बरोबर ना? त्यांना ठाऊक असतं की जरी त्यांनी तुमच्याशी काहीही बोललं, वाईट वागलं किंवा तुम्हाला दुखावलं तरीही तुम्ही त्यांना सोडून जाणार नाही. म्हणूनच त्यांच्या मनात कोणताही धोका किंवा भीती नसते. उलट ते तुम्हाला सांगतात की माझ्यापासून दूर जा, मला सोडून दे, पण त्यांना आतून खात्री असते की तुम्ही खरंच त्यांना सोडणार नाही. मित्रांनो, शक्यतो तुम्ही दोन तीन दिवस त्यांच्याशिवाय राहू शकता, पण शेवटी तुम्ही त्यांच्याकडेच परत याल आणि हीच खात्री त्यांच्यात एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करते की तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्या जवळच येणार. त्यामुळेच ते तुम्हाला अधिकाधिक दुर्लक्षित करतात आणि तुमचा आदर करण्याऐवजी तुम्हाला कमी लेखतात. म्हणूनच जेव्हा ते नकारात्मकता दर्शवतात तेव्हा तुम्ही स्वतःला त्या ठिकाणी ठेवूच नका. जर तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेशी समजूत काढत राहिला तर त्यांच्यात आत्मविश्वासात आणखी वाढ होईल. त्यांना वाटू लागेल की काहीही झालं तरी तुम्ही त्यांच्याच मागे असणार आहात. म्हणूनच त्यांना हे जाणवायला हवं की जर त्यांनी तुम्हाला सतत दुर्लक्षित केलं, चुकीच्या पद्धतीने वागलं तर त्यांचा परिणाम होणार आहे. तुम्ही देखील दुखावत आहात, अस्वस्थ आहात, ही जाणीव त्यांना होणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रेमासाठी भीक मागणं आणि वेड्यासारखं त्यांच्या मागे धावणं थांबवा. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही असं करू शकत नसाल तर मग हेही विसरून जा की त्यांना कधीही तुम्हाला गमावण्याची भीती वाटेल किंवा तुमची किंमत कळेल. जर तुम्हाला हे खरंच साध्य करायचं असेल तर तुम्हाला असे वागावं लागेल ज्यामुळे त्यांना तुमच्या अस्तित्वाची जाणीव होईल आणि तुमच्या प्रेमाची किंमत समजेल.
होऊ शकतं की तुम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करत असाल, पण जर तुम्ही स्वतःला सतत त्यांच्यासमोर कमकुवत दाखवत असाल आणि जरी ते तुम्हाला वाईट बोलले तरी तुम्ही परत त्यांच्याजवळ जात असाल तर हे स्पष्ट आहे की ते तुमच्याशी असंच वागतील. कारण त्यांना आत्मविश्वास आहे की तुम्ही शेवटी त्यांच्याजवळ परत येणार आणि तेच ते नकळत तुमच्या विरोधात वापरत आहेत. मित्रांनो, कोणत्याही नात्यात असताना समोरच्या व्यक्तीला हे समजलं पाहिजे की तुम्ही त्यांच्या कोणत्याही परिस्थितीशी अंधाधुंद तडजोड करू शकत नाही. जर त्यांनी तुम्हाला योग्य आदर आणि प्रेम दिलं नाही तर तुम्ही त्यांच्यासोबत राहणं आवश्यक नाही. स्वतःची किंमत ओळखा, अन्यथा समोरच्या व्यक्तीला तुमची किंमत कधीच कळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, पुढचा मुद्दा असा आहे की स्वतःला उपलब्धतेच्या सापळ्यात अडकवू नका. जर तुम्ही नेहमीच तुमच्या जोडीदारासाठी सहज उपलब्ध असाल, मग तो योग्य वागो किंवा अयोग्य, तर ते तुमची किंमत कधीच समजून घेणार नाहीत. माणसाला जे सहज मिळतं ना त्याची किंमत कधीही वाटत नाही मित्रांनो. जर तुम्ही त्यांना सतत मेसेज, कॉल करत असाल किंवा त्यांना तुमच्याकडे परत येण्यासाठी फोर्स करत असाल तर तर तुमची किंमत कमीच होत जाईल. कधी कधी दुर्लक्ष करायला शिका. तुमचं नातं एकतर्फी बनू नये यासाठी स्वतःला वेळ द्या. स्वतःच्या आयुष्यात व्यस्त राहा. एक मोठी चूक म्हणजे आपलं पूर्ण आयुष्य जोडीदाराभोवती फिरवणं. जर तुम्ही सतत त्यांच्याच विचारात असाल, त्यांच्या प्रतिसादावर अवलंबून असाल तर तुमची स्व स्वायत्तता कमी होते आणि तुम्ही कमकुवत दिसता. स्वतःच्या आयुष्याला महत्त्व द्या. करिअर, हॉबीज, मित्रमंडळी, फिटनेस याकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्ही स्वतःचं आयुष्य आनंदी आणि उद्देशपूर्ण बनवाल तेव्हा तुमचा जोडीदारही तुम तुमचं महत्त्व ओळखेल. आकर्षक आणि आत्मविश्वासाने भरलेलं व्यक्तिमत्व ठेवा. कोणत्याही नात्यात आकर्षण टिकवणं गरजेचं असतं आणि आकर्षण फक्त बाह्य रूपावर अवलंबून नसतं तर तुमच्या व्यक्तिमत्वावरही अवलंबून असतं. स्वतःला घडवा. मानसिक, शारीरिक आणि भावनिक स्तरावर स्वतःचं उन्नतीकरण करा. स्वतःला कमी समजू नका. जर जोडीदाराने तुम्हाला कमी लेखलं तर त्यांना हे दाखवून द्या की तुम्ही स्वतंत्र राहू शकता. तुमच्या निर्णयांवर ठाम राहा. तुम्ही जर प्रत्येक वेळी त्यांना खुश करण्यासाठी स्वतःची मतं बदलत असाल तर तुमचं महत्त्व कमी होतं. जो तुम्हाला गमावण्यास घाबरत नाही त्याला टिकवण्याचा प्रयत्न करू नका. हे सर्वात मोठं सत्य आहे. जो तुम्हाला गमावण्याची भीती बाळगत नाही त्यांच्यासाठी तुम्ही कितीही केलं तरी तो तुमचं महत्त्व ओळखणार नाही. अशा लोकांसाठी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न तर कराच. त्यांना सतत जिंकण्यासाठी धडपडणं हा फक्त वेळेचा अपव्यय आहे. जर कोणी तुम्हाला गमवायला तयार असेल तर त्यांना जाऊ द्या. शांतता कधी कधी मोठं उत्तर असतं. कधी कधी बोलणं किंवा भांडण करण्यापेक्षा शांत राहणं प्रभावी असतं. जर तुम्ही सतत स्पष्टीकरण द्यायला लागलात, रागाने प्रत्युत्तर द्यायला लागलात तर त्यांना वाटेल की ते जिंकत आहेत. पण तुम्ही जर संयम ठेवून त्यांच्या नकारात्मकतेला प्रतिसाद दिलाच नाही तर त्यांना जाणीव होईल की त्यांचं वागणं चुकीचं आहे.
जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती निर्माण करायची असेल तर स्वतःच्या आयुष्याला प्राधान्य द्या. प्रेमासाठी कधीही स्वतःला कमी करू नका, भीक मागू नका, स्वतःच्या आत्मसन्मानासोबत कधीही तडजोड करू नका. जो खरंच तुमच्यावर प्रेम करतो तो तुमच्या आयुष्यात राहण्यासाठी प्रयत्न करेल. त्यामुळे स्वतःला इतकं बदलवा की तो समोरचा तुमच्याकडे बघतच राहिला पाहिजे आणि स्वतःला इतकं मजबूत बनवा की कोणताही संबंध तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडवू शकणार नाही. यामुळे तुम्ही केवळ तुमच्या नात्यातच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अधिक समाधानी आणि आत्मविश्वासपूर्ण वाटाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका मोटिवेट व्हिडिओमध्ये.